नमस्कार सर्वांना. आज माझं एक पार्सल आलेलं आहे आणि तेच मला सगळ्यांना तुम्हाला दाखवायचं आहे. तर झेराकीमधून मी हे दोन मंगळसूत्र ऑर्डर केलेले आहे. तर झेराकी म्हटलं की ज्वेलर्स हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल, म्हणजे इथं ज्वेलरी भेटते. तर झेराकीमधून मागवलेले हे दोन मंगळसूत्र मला तुम्हाला दाखवायचे आहे. तर यांची पॅकिंग तर बघा, खूपच छान आहे आणि मला सगळ्यात जास्त आवडली ती म्हणजे ही वाली पोटली बॅग. खूप सुंदर अशा पोटली बॅगमध्ये या दोन मंगळसूत्राची पॅकिंग करून त्यांनी पाठवून दिलेली आहे. तर आता 1 ग्रॅम ज्वेलरीचा खूपच जास्त ट्रेंड चालू आहे, पण 1 ग्रॅम ज्वेलरीमध्ये मैत्रिणींनो पैसे वेस्ट घालवू नका. 1 ग्रॅमच्या नावाखाली फसवणूक होते तिथं, तर ती पॉलिश लगेचच 2-3 महिन्यात निघून जाते. त्याच्यापेक्षा जराकी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. क्वालिटी खूप छान आहे आणि मी याच्या आधी जेराकीचे ज्वेलरी वापरलेले आहे, त्याच्यामुळं मला माहिती आहे. तर इथे मला फक्त 750मध्ये दोन मंगळसूत्र भेटले. तर इथं बाय वन गेट वन अशी ऑफर चालू असल्यामुळं तुम्ही इथून नक्की ऑर्डर करू शकता. मंगळसूत्राची डिझाईन खूप छान आणि युनिक आहे, लेटेस्ट आहे आणि खूप मस्त आहे. तर तुम्ही इथून वेगवेगळे मंगळसूत्र घेऊन नक्की ट्राय करू शकता. तर सुंदर असे मंगळसूत्र नक्की जा, ऑर्डर करा आणि बिनधास्त वापरा. हे खूप छान आहेत, क्वालिटी एकदम मस्त आहे. चलो, बाय.